यावर्षी गणेशोत्सव महामार्गावरच, रस्त्यावरच्या लढ्याचं रस्त्यावरच पूजन. गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला आणि मृत्यूचे सापळे बनलेला mumbaigoa महामार्ग आजही अपूर्ण अवस्थेतच आहे. कोकणवासियांच्या सहनशीलतेची परीक्षा पाहणारा हा प्रकल्प केवळ वाहतुकीस अडथळा नाही, तर अनेकांचे जीव घेणारा ठरत आहे. इंदापूर परिसरात खड्ड्यांमुळे आजारांनी त्रस्त लोक, वाहतूक कोंडी, अपघात आणि सरकारचे दुर्लक्ष यामुळे जनता त्रस्त झाली आहे. या पार्श्वभूमीवर जनआक्रोश समितीने एक अनोखा आणि ज्वलंत असा निर्णय घेतला आहे. यावर्षीचा गणेशोत्सव महामार्गावर साजरा केला जाणार आहे. या आंदोलनात्मक पद्धतीने महाराजाच्या पाटपूजन करण्याचा निर्धार जनतेने केला आहे. स्थळ पळस्पे फाटा, पनवेल, दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, रविवार, वेळ सकाळी अकरा वाजता. हा सोहळा केवळ धार्मिक नसून सरकारच्या दुर्लक्षित धोरणाविरोधात लोकशक्तीचा जागर ठरणार आहे. महामार्ग पूर्ण होईपर्यंत कोकणवासीय शांत बसणार नाहीत, हे जनतेच्या या लढ्याने अधोरेखित केले आहे. रस्त्यावरच्या लढ्याचं रस्त्यावरच पूजन या घोषणेसह होणाऱ्या पाटपूजन कार्यक्रमाला संपूर्ण कोकणातील जनतेने उपस्थित राहावे असा आव्हानात्मक संदेश जनआक्रोश समितीने दिला आहे. हे पाटपूजन आहे निष्क्रियतेच्या विरोधात आणि जनतेच्या आवाजासाठीचा जागर. चला एकत्र येऊ कोकणासाठी, जीव सुरक्षेसाठी आणि भविष्याच्या रस्त्यासाठी. mumbaigoa जनआक्रोश समितीमार्फत तमाम जनतेला आवाहन करण्यात आले आहे.
कोकणकरांच्या आंदोलनाला अजून बळकट करणार आहे. राजकीय लोकांच्या म्हणण्यानुसार पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे, परंतु आमच्या म्हणण्यानुसार अजूनही पंच्याहत्तर टक्के काम बाकी आहे. जर तुम्ही मानगाव मानगाव इंदापूर बायपास बोला, नागोठणे बोला, त्याच्यानंतर पुढे गेलात चिपळूणमधला ब्रिज असेल आणि संगमेश्वरमधला निवली, हातखांबा, पाली, लांजा या ठिकाणची बरीच सारी कामं बाकी आहेत. त्याच्यामुळं पन्नास टक्के तरी महामार्गाचं काम अजूनही बाकी आहे. मानगावची प्रत्येक वेळेस आंदोलन करून करून आता नवीन टेंडर प्रक्रिया राबवली, एका कंपनीला टेंडर देण्यात आले, परंतु प्रत्यक्षात वर्क ऑर्डर काढलेली नाही. याच्यामागे नक्कीच कोणते तरी राजकीय हात आहेत आणि ते कुठेतरी मध्यस्थी येत असल्याने हा महामार्गाची वर्क ऑर्डर देण्यामध्ये व्यत्यय येतोय आणि हा महामार्ग रखडतोय. एकंदरीत लोकांच्या म्हणण्यानुसार सर्वांच्या म्हणजे आम्ही नाही बोलत, लोकांच्या म्हणण्यानुसार तटकरे साहेब याला जबाबदार आहेत असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. कारण ह्या जनाक्रोश समितीने सुद्धा दोन वर्षापूर्वी त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं जर हा महामार्ग शिमग्यापर्यंत पूर्ण झाला नाही तर मी स्वतः रस्त्यावरती उतरेन. परंतु दोन वर्षानंतर देखील आजही आपल्याला खासदार साहेब रस्त्यावरती उतरलेले दिसत नाही.
आपल्याला काय वाटतं, या तटकरेंच्या मुलीला आदिती तटकरे यांना पालकमंत्री दिलं होतं ते रोखण्यात आले. आता ज्या महामार्गाची दुर्दशा रायगडमध्ये झाली त्या रायगड जिल्ह्याला पालकमंत्रीच नाही, तर त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पालक जर पालकमंत्री आजपर्यंत जर त्या त्याच्या आधी पण त्या पालकमंत्री होत्या, ज्यावेळेस हीच जनाक्रोश समिती मानगावमध्ये आमरण उपोषणाला बसलेली, पालकमंत्री म्हणून त्यांची एक जबाबदारी होती या ठिकाणी.